नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय भावानं बहिणी, लय गार लागतंय बाहेर मरणाचं, काय सांगावं तुम्हाला. गार म्हणजे बाहेर बसूची वाटत नाही, एवढं गार लागत आहे मरणाचं. पण आता कसं आहे, दाजीला सवय लागलेली आहे बाहेर बसायची अशी, त्याच्यामुळं बसलोय बाहेर. पण चला, आज गेलतो भावानं बहिणं, पण काय झालं, आलो अचानक माघारी. तर आता कसं आहे भावानं बहिणं, पहिल्यांदा आता मी तुम्हाला म्हणलं, मी टायटलच टाकलेला आहे, व्हिडिओमध्ये मी काय बोललेलं नाही. पण आता सकाळी मला फोन आला होता की या या अर्जंटमध्ये या, आता या, आता या. त्याच्यामुळं कसं आहे भावानं बहिण, आता मला काय माहिती नव्हतं काय झालं आहे काय नाही, आपल्याला काय माहिती तेव्हा नेमकं. पण आता जर नाही जावा तर तिकडून राख बायकोला. आणि मग तुम्हाला सांगतो, गाय गडबडीने मी कामाला निघालेलो कॅन्सल केलं आणि गेलो. आता गेलो तर पार जवळपास बराच लांब गेलो, जवळजवळ पाच पन्नास किलोमीटर अंतरावर गेलो. मग अचानक फोन आला की म्हणले जाऊ द्या, नका येऊ, कशाला येता मोकार. मग आता मला सांगा बाबा ना बहिण, दाजीचं डोकं बिघडं का राहील? हां बरं, आता आजची हजेरी तर बुडलीच बुडली दाजीची, घेण्या देण्याची, म्हणजे हजेरीला तर थड लागलाच दाजीला. बरं आता तिकून जर का आम्हाला नाही जावा, घरी जर बसलो एखाद्या दिवस तर म्हणणार बसला घरी बाबा बिगर कामाचा. आता मला तर काय म्हणायचं आहे बाबा ना नाही, बाकीचे तर आहेतच बोलणारी, पण त्याच्यात बायकोला तर निमित्तच झालं आणि बाकीच्याला बी निमित्त झालं. पण आता कसं होतं भावानं बहिण, तुम्हाला तर मी दाखवलं गेलेलो तिकडं, असं काही नाही, मी काय विनाकारण काय घरी राहिलो नाही किंवा काय नाही. आपल्याला बोललो होतं आज, त्याच्यामुळं मी गेलो होतो, पण आलो डायरेक्ट माघारीच आलो रागाने. मग काय करणार? धड मला कसं आहे, पुढं बी जाता येणार आणि मागं बी येता येणार, अशी गंमत आहे. त्याच्यामुळं आपण नका, मी काय कधी बायकोला काय विचारित नाही कशाला बोललो होतं आणि काय केलं आणि काय नाही. आणि मला म्हणले माघारी जावा, काय नाही तुमचं काम, जाऊ द्या मरू द्या तिकडं. म्हणून मी बी काही जाऊ द्या. मग कसं आहे भावानं पण कशाला जायचं आहे नेमकं मग? जिथं जर आपले काही जर म्हणजे म्हणजे बायकोला आपली आवश्यकता काहीच वाटत नाही म्हणलं आपण जायचं आहे कशाला नेमकं? आता इथून मागं तुम्हाला माहिती आहे, आपण प्रत्येक वेळेस टाळलेलंच आहे, सासरवडीला जायला आपण टाळलेलंच आहे, दुसरं काही नाही. पण तरी बी आपण जातोच, पण आपल्या तर इच्छाच नाही होत जायची, खरं सांगायची परिस्थिती. मी काही खोटं बोलत नाही, मागं पुढं बोलत नाही, काय नाही, डायरेक्ट जी असन ती तोंडावर. आपलं म्हणजे जायला म्हणजे कसं आहे भावानं बहिणीनं, मनच कुचमतं, खरं सांगायची परिस्थिती. त्याच्यामुळं आपण काय जात नाही. पण कसं आहे मग मला काय म्हणायचं आहे भावानं बहिणी, आपल्याला बोलवायचंच नाही ना बायकोन राव, कशाला बोलायचं सांगा बरं? माझं खडं झालं असतं कामाचं नाही. आणि मग मला म मला काय म्हणायचं आहे, मी आज माझा निवांत कामावून संध्याकाळी चार पाच सहा वाजता आला, सहा वाजता काय तर सात साडेसात आठ वाजता मला घरी यायला. आणि माझा मी संध्याकाळी तर माझं तुम्हाला तर माहिती आहे दाजी, संध्याकाळचं आपलं कामावून आला की जरा गडीभर बसलो की आपला व्हिडिओ टाकतो दाजी म्हणून. हं? त्या पद्धतीने आपला संध्याकाळचा तुम्हाला आता व्हिडिओ आलाच असता, असं काय नाही. त्यात काय झालं भावानं बहिणं, मी आल्यानंतर घरी पोच झाल्यानंतर आता तुम्हाला तर व्हिडिओ टाकला, पण त्याच्यावर मी दोनदा तीनदा फोन केला. आपला राव भावानं बहिण फोनच उचलला नाही राव परत. हां, मग कशाला फोन करायचा आहे? मग आता इथून मागं तुम्हाला माहिती आहे, मी दोघं इथं असलो ना, इथं जरी असलो तरी बायकोबरोबर बोलत नाही, आपलं चेहरातच लांब असतो दाजी, म्हणजे बोलतच नाही मी, खरं सांगायची परिस्थिती. आणि फोनचा तर विषयच नाही घ्यायचा, फोन तर का लांब तर करायचा लांबच असतो. पण आपलं कसं आहे भावांना बहिणींनो, चला जाऊ द्या म्हणलं, कसं आहे लय रागते धरून जमत नाही, आपला परपंच दोघांचा आहे, त्याच्यामुळं आपण लय कसं आहे डोक्यात घेत नाही मी अलीकडं अलीकडं. तुम्ही बघताय मी म्हणजे दाजी दाजीच्या पद्धतीने व्हिडिओ टाकतो, तिथं मी आपलं काही डोक्यात म्हणजे व्हिडिओमध्ये काही मी विषय घेत नाही, नाही काही बी अलीकडे अलीकडे बघताय तुम्ही, आपला काही विषय नसतो. आता माझं काय म्हणणं आहे की तुम्ही परत म्हणता दाजी झालं का सुरू तुमचं, पण सुरू व्हायला भावानं बहिणो माझं काय चुकतंय का याच्यात? मी फक्त माझंच काय विषय होता की मला माझं काम आज एकतर खाडं झालं आणि मला बोलवायचंच नव्हतं, म्हणजे हे विषय. आणि जर गेलो तर गेलो तर मी निम्या रस्त्यातून माघारी आलो, बाकीचं काही नाही माझं, म्हणजे माझं काहीच नाही म्हणणं. मग काय त्याच्याबरोबर मी काय तुमच्याबरोबर मला काय ते बायकोबरोबर काय भांडा भांडायचं नाही किंवा तंडायचं नाही, काहीच नाही. मला बाहेर बसलो आहे, गार थंडी सुटलेली, गार लागतंय, खरं सांगायचं आहे, माझं हातपाय थरथर कापतात, म्हणजे गार लागतंय मरणाचं. पण असू द्या जाऊ द्या, आता पोरींनी स्वयंपाक केला आहे. तर आज म्हणजे एकादश आहे. मला आलती कमेंट एका ताईंची की दाजी आज मोठी एकादशी, एकादश धरत नाही काय? तर एकादश मी आता दाजीच्या एकतर ध्यानात राहत नाही, तुम्हाला माहिती आहे मी खरं बोलतो, गळ्यात माळे मी काही खोटं बोलणार नाही, आपल्या काही ध्यानात राहत नाही. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला असं गुरवानी काम करायचं म्हणलं ना तर आपल्याला म्हणजे ही दम नाही निघत, ही खिचडी आपल्याला दम नाही निघत, साबुदाणा आहे ना हे आपल्याला खायचं म्हणलं की जमत नाही. दिवसभर काबड कष्ट करायचं, मग त्याला कसं आहे बाक बाजरीची भाकर किंवा चपाती ह्याच्यात कसं असतोय, मग दिवसभर दम निघतो. म्हणजे असं काम करायचं म्हणलं ना तर आपण असं खिचडी ही याच्यावर म्हणजे उपास दिवसभर धरायचा म्हणल्यानंतर त्रास होतो. पण आता कसं आहे, देव म्हणत नाही की बाबा तो स्वतःच्या जीवाला मारून माझा उपास धर म्हणून, असं काय नाही. फक्त माणसाचं म्हणजे कसं आहे, देवावर भावना पाहिजे.
मग तुम्हाला बाबा दाजीचं पटलं तर तुम्ही हा म्हणा, नाही पटलं तर कोणी तुम्ही काय हा म्हणू नका. आणि त्याच्यात दाजीला सवय अशी की दाजीच्या ध्यानात राहत नाही की आज एकादश आहे का, जरी असली एकादश, जरी धरली धरलेली असली एकादश, पण दाजीच्या ध्यानात राहत नाही. एखाद्या वेळेस मी काय बी खाऊ शकतो, म्हणजे बाबा बाहेर गेलो असं वडापाव खाईन, कुठं काय दुसरंच काय खाईन. म्हणजे आता इथून मागं आपल्या कडून झालेलं ही गोष्ट आहे, असं काही नाही. म्हणजे हे अशा चुका दाजीकडून घड म्हणजे दाजीकडून चुका व्हायला म्हणजे काय दाजीच्या ध्यानात नाही, ह्याच्यामुळं दा दाजीकडून या गोष्टी अशाच घडलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण कसं आहे उपास दाजी धरीत नाही आहे. बरं चला जाऊन दे आता, मी काय जास्त बोलण्यापेक्षा, पण मला एकच टेन्शन आलं की बायकोने माझा फोन उचलाय पण होता, पण ते काय उचलला नाही आहे. मग आता तिच्या काय मनात असन काय असन, आणि त्याच्यात आपण कसं आहे भावानं बहिणं, मग नाही उचलला तर नको उचलू, जाऊन द्या मरू द्या. फक्त आपल्याला फोन करून सांगितलेलं आहे तुम्ही घरी जावा. बरं आलो घरी. आता दाजीचं कसं झालं आहे ते काय म्हणतात, सांगितल्या कामाचा आणि दिल्या भाकरीचा, काही तशी गंमत झालेली आहे दाजीची. त्याच्यामुळं आपण काही जास्त म्हणजे बोलायचं टाकून दिलेलं आहे. बरं चला जाऊ द्या भावानं बहिणं. आता कसं आहे पोरी शाळेत जात्यात आणि आता ती बी नाही तिथं, आणि मग काय होतं की आता आज होतो घरी म्हणून पोरींना शाळेतून जाऊन आणलं. पण आता रोज मला काय होतं की सात साडेसात वाजत्यात कामावून यायला, आता ती बी नाही इथं, आणि पोरी मग काय होतं की मग आता जवळ नाही अंतर आहे, जवळजवळ एक दीड एखादा किलोमीटर अंतर आहे, पाय पाय यायचं सोपं नाही. दप्तर असत्यात, वजं असतं खांद्यावर. आता बाकीचे मस्त आपण जर नसलो तर मोठा भाऊ आहे तो गाडीवर घेऊन येतो, असं काही नाही, चिंता करायची काही टेन्शन नाही आहे दाजीला. पण जर नसला तर मग पाय पाय यावं लागत. आता आपल्या इथून भरपूर असे म्हणजे इथून आपल्या वस्तीहून बरीच पोरं आहेत, तसं काही नाही टेन्शन. बरं चला जाऊ द्या, जास्त बोलण्यापेक्षा आपलं तिकडं घरात बसू, आपलं जरा काय केलं आहे काय भाऊ नेमकं पोरींनी आपलं दोन घास खाऊ आणि आपलं खुरमुडी घाल. काय म्हणायचं तुम्हाला भावानं बहिणींनो? हां, ह्याच्यावर मी काय म्हणजे जास्त तुम्हाला म्हणजे बोलणार बी नाही, नाही काय बी, आहे का नाही. बरं चला घरात जाऊ. आता पोरी वाढून मला म्हणतात पप्पा टी व्ही लावून द्या. आता कसं होतं की टाईमपास आपलं गडीभर काहीतरी मालिका बघत बसलं कुठं काय आहे का नाही. पण काय होतं आता शाळा चालू झाली, अभ्यास बी महत्त्वाचा आहे. आता मगाशी शाळेतून आल्या आल्या त्यांना म्हणलं सगळेजण अभ्यास करीत बसा, तुमचा अभ्यास पूर्ण करा, मग संध्याकाळी झोपायच्या आधी कसं आहे गडीभर टी व्ही बघितली बाग वेगळा आहे, आहे का नाही. पण जर अभ्यास सोडून जर नुसते टी व्हीच बघायची म्हणल्यावर मग उपयोगीचं नाही. आता तसं काय नाही, तुम्हाला तर माहिती आहे बाबांना पण आपल्या पोरी कशी बोलत नाहीत, वरमान करून कधी बोलत नाहीत काय नाही.
तिला बी नाही आणि मला बी नाही आहे आणि बाहेरच्यांना बी नाही. त्यांचं काय त्यांना कसं आहे, आईबापांनी तशी सवयीला म्हणजे वळण लावलेलं आहे व म्हणजे कोणाला कधी असं शब्दांनी दुखणार नाही आहे. आता कसं आहे, बायको नसल्यामुळं, तुमची पूनमताई नसल्यामुळं आता पिलवरच लोड आलेला आहे. सकाळची पारी लवकर उठायचं, स्वयंपाक करायचा, शाळेत जायचं आवरून. त्याच्यात आता कसं आहे, अपूर्वा करते असं काय नाही, तिला सांगितलं सगळं काम करते. पण शिवण्या आता कसं आहे, लहान आहे. आता तिला काय स अशी कामं सांगून उपयोग नाही. जर ज्यावेळेस ती मोठी होईल त्यावेळेस ती घरातली कामं सगळी मनाने करीन, तिला म्हणजे सांगायची गरज नाही. पण सध्याच्याला कसं आहे, आपल्याला जरा थोडं लक्ष बी द्यावं लागतं पोरींवर, म्हणजे अभ्यासावर, याच्यावर त्याच्यावर. लई जास्त खेळून नाही द्यायचे, अभ्यास का करायला लावायचा. म्हणजे कसं आहे, त्यांच्या भवितव्यासाठी ही गोष्ट चांगली आहे. आता खास त्यासाठीच आपण आपल्या जवळ त्या पोरींना ठेवलेलं आहे शाळेसाठी हिथं, खास त्यांच्या अभ्यासासाठी, त्यांच्या जीवनात काहीतरी प्रगती व्हावं म्हणून ह्याच्यासाठीच. बरं चला, बोललो तुमच्याबरोबर वाढून काय केलं आहे बघू, आहे का नाही. आता बाहेर तर लय मरणाचं गार लागतंय. खुर्ची आपल्या तिकडं आतमध्ये घेऊ. शिवण्या, जेवायचं नाही का तुला? जेवायचं नाही? चल ना मग. तर आज एकादस आहे बाबा ना बहीण, त्याच्यामुळं आता कसं आहे, पोरे म्हणल्या खिचडीच खाऊशी वाटती, खिचडीच खायची म्हणून बघा. आता काय पोरीने खाल्ली, शिवण्याने अपूर्वाने खाल्ली, पिलूनी खाल्ली का नाही काय सांगता येत नाही. पण आपलं हे कसं आहे, दाजीला काय उपास नाही आहे, पण आपलं गरम करतोय थोडी, खायला भारी वाटते ना. लिंबू असतं तर भारीच झालं असतं बरं का, पण लिंबू बी नाही.
तर गरम केली खिचडी. जरा कसं आहे, खरपूस जरा भारी लागते ना. बस झाली एवढी खिचडी, लय नाही खात आता. अरे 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 अरे. तर या जेवण करा या, उपास नाही मला, खिचडी खायला या. मस्त झाले.
नाही ग, तिची वेगळी फाडून टाकली.
त्याला नाही, तर जमा केली आणि दुसरी आणली. मी जमा केलेलं नाही. आणि त्याला दुसरी आणली.
मग.
नाही, जमा केले आणि दुसरी नवीन आणली.
त्याला वाटलं काय लागते.
औषध.